मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आपला पंतनगरचा राजा, आपला पंतनगरचा राजा.
महाराष्ट्र मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव या ठिकाणी पाहायला मिळाला. महाराष्ट्र मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव पंतनगरचा राजा या मंडळाचे अध्यक्ष श्री अजित गुजर, या मंडळाचे प्रमुख कार्यवाहक श्री रवी शनॉय, या मंडळाचे खजिनदार श्री कमलेश उर्फ राजू.
आपण पाहू शकता की गणपती बाप्पाचं आगमन या ठिकाणी आहे. उत्साहामध्ये या ठिकाणी आपण सर्वजण पाहतात की मोठा उत्साह आता दहा दिवस हा होता होता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या उत्साहात या ठिकाणी गणपती बाप्पाचं या ठिकाणी आगमन झालं होतं.
नमस्कार, मी योगिता चव्हाण. आज आपण आलेलो आहोत घाटकोपरच्या भवानी माता मंदिरमध्ये. तर इथे आपला पंतनगरचा राजाचं पण आगमन झालेलं आहे. तुम्ही बघता की महाराष्ट्र सार्वजनिक गणेशोत्सव या मंडळाचं नाव आहे आणि गेली कित्येक वर्ष या गणपती बाप्पाचं आगमन इथे होत आहे. तर आपल्याबरोबर काही महिला आहेत, त्या गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने काही जनतेला संदेश देणार आहेत, तर आपण त्यांच्याकडे वळूया. नमस्कार.
नमस्कार.
अ, मला तुमची ओळख करून द्या आपल्या सगळ्या जनतेला, आणि तुम्ही कसं म्हणजे ह्या मंडळाचं फार जुनं मंडळ आहे आपलं भवानी मातेचं मंदिर, तर तुमचं जे काही कामं आहेत ते तुम्ही प्लीज आम्हाला जनतेला सांगू शकता का?
आमचं मंड महाराष्ट्र मंडळ आज गेली सहासष्ट वर्ष पंतनगरमध्ये काम करतं. आम्ही अनेक शैक्षणिक आणि धार्मिक सगळे उपक्रम महाराष्ट्र मंडळाच्या ह्याच्यातून आम्ही साजरे करतो.
अरे वा,
आणि माझे अ, इत- इतके वर्ष महाराष्ट्र मंडळाचे अध्यक्ष माझे सासरे होते. आता महाराष्ट्र मंडळ गणेशोत्सवाचे अध्यक्ष माझे मिस्टर आहेत. त्यांच्या ह्याच्यातून अनुकरणातून आम्ही सगळे एक एक महिला सगळ्या तयार होत असतो.
त्यांचं नाव प्लीज मला ऐकायला आवडेल.
माझे सासरे दत्ताराम गुजर आणि माझे मिस्टर अजित दत्ताराम गुजर.
अरे वा, अरे वा, छान छान.
आणि ते इकडे शिवसेनेचे उबाठा गटाचे शा उपविभाग प्रमुख आहेत.
हो,
आणि त्यांच्या ह्याच्यातून माध्यमातून आम्ही हे सगळे सर्व सगळे शैक्षणिक, धार्मिक, सांस्कृतिक सगळे उपक्रम महाराष्ट्र मंडळ मंडळाखाली सगळे हे करतो साजरे.
साजरे करता.
तरुण मुलींना काय आव्हान की एकंद एकत्र सगळ्यांनी एकत्र व्हा, ब- एक मराठी माणसांनी सगळ्यांनी एकत्र व्हा, त्याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करत असतो. आणि अ, म्हणजे असे काय छोटे मोठे काहीतरी महिलांसाठीच आम्ही उपक्रम सगळे साजरे करत असतो. आमची एवढीच एक भावना असते की महिलांनी एकत्र येऊन सगळ्यांनी वेळ काढून एकत्र यायला हवा.
आणि मी अ, मी ताई ऐकलंय की इकडे ग- नवरात्रीचा कार्यक्रम आहे, तो पण फार उत्साहात साजरा होतो, तर त्याबद्दल प्लीज थोडंसं बोलाल का?
हा, खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात अ, नवरात्र उत्सव पण खूप मोठ्या प्रमाणात इथे साजरा केला जातो. आणि इथे मेन इथलं अ, आकर्षण म्हणजे फक्त महिलांसाठीच गरबा इकडे खेळला खेळला जातो.
केला जातो. अरे वा, मस्त मस्त, छान.
हा, आणि बाकी सगळे धार्मिक कार्यक्रम होतात ते होतच असतात.
वा, छान, खूप छान वाटलं ताई तुमच्याबरोबर बोलून. अजून कोणी बोलणार आहे का? अ, तुम्ही ओळख करून द्या तुमची आणि मला सांगा की गणपती बाप्पाकडे आपल्याकडे तर आता नववा दिवस आहे आज, तर गणपती बाप्पाला तुम्ही एक अ, जनतेला काय तुम्ही संदेश देऊ शकता त्याच्या आशीर्वादाने? बोल.
महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
अ, ह्या आमच्या ताई यांनी ॲक्च्युली आम्हाला सगळ्यांना एकत्र आणलेलं आहे आणि माझ्या लग्नाला वीस वर्ष झाले, तेव्हापासून आम्ही खूप एन्जॉय करतो या मंडळामध्ये.
अरे वा,
आणि महिलांचे प्रोग्राम, नवरात्रीमध्ये जी मजा आम्ही करतो ती खूप छान असते. गणपतीचे दहा दिवस त्यांचं आगमन, विसर्जन यात पण आम्ही खूप एन्जॉय करतो. आणि त्यांच्या सगळ्या ताईंना हे जातं आमच्या, त्या खूप आम्हाला हे करतात.
अरे वा, छान छान छान. आणि तुम्ही फार जुने ह्या मंडळाच्या पूर खूप आधीपासून तुम्ही या मंडळाच्या टचमध्ये आहात, तर तुम्ही एक जनतेला काय स- संदेश देऊ शकता गणपती बाप्पातर्फे?
म- मनोरमा परशुराम फाटक माझं नाव.
अच्छा, ओके.
पंतनगर चाळीसमध्ये राहतो आम्ही. ते चाळीस वर्ष इथे झाली. इथे आम्ही म्हणजे सेवा अगदी सकाळ संध्याकाळ आम्ही या सगळ्या महिला आमच्या इथेच असतो.
अरे वा, छान.
त्यामुळे कसं इथे हा बाप्पा आमचा म्हणजे पंतनगरचा राजाच आहे तो.
बरोबर, हां.
त्यामुळे प- तो नवसाला पावतो पण आम्हाला.
अरे वा. नमस्कार, मी योगिता चव्हाण. आज आपण आलेलो आहोत घाटकोपरच्या प- महाराष्ट्र मंडळ सार्वजनिक गणेशोत्सवला भेट देण्यासाठी. तर इथे आपले मंडळाचे कार्यकर्ते अ, लोकप्रिय रवी शेनॉय आपल्या बरोबर आहेत. तर मी त्यांना हे वि- अ, विचारू इच्छिते की गणपती बाप्पाचे तर आगमन झालेलंच आहे आपल्याकडे आणि आज तुम्हाला पूजेचाही मान मिळाला आहे, तर त्या निमित्ताने तुम्ही ग- जनतेला आपल्या काय संदेश देऊ शकता?
महाराष्ट्र मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव पंतनगरचा राजा मागील आठ वर्षापासून मी या मंडळात प्रमुख कार्यवाह म्हणून अ, कार्यरत आहे आणि बाप्पाची सेवा करत आहे. तसेच अ, बाप्पाची कृपा आणि श्रद्धा भरपूर आहे. हा जो गणपती आहे पंतनगरचा राजा, हा मागील सहासष्ट वर्षापासून अ, विराजमान होत आहे आणि हा गणपती आपल्या म्हाडा वसाहतीतला, पंतनगरमधले जे म्हाडाची वसाहत आहे एकशे दहा बी, त्या वसाहतीचा अ, राजा आहे. आणि बाप्पाची कृपा जर बोलायला गेलो तर खूपच आहे. श्रद्धा तुम्ही जर पाहू शकतात की आमचे कार्यकर्ते जे मंडळातले कार्यकर्ते जे अ, बाहेरगावी कामं करतात, म्हणजे सौदीला असू दे, कतारला असू दे, जसं आपला एक कार्य कार्यकर्ता म्हणून रॉली फर्नांडिस आहे, जो कालच फक्त बाप्पाच्या आगमन अ, दर्शनासाठी आणि सेवेसाठी स्वतः कुवैतवरनं.
अच्छा. हम्म, हम्म. अच्छा. हा.
अरे वा, छान छान छान.
अ, आलेला आहे. तर अ, बाप्पाची बाप्पाकडे जेही आम्ही प्रार्थना करतो इथे ते आमचं बा हो.
बाप्पा आणि हा नवसाला पण पावतो, मी ऐकलं इथे पंतनगरचा राजा.
नवस असू दे, काही असू दे, कोणाला विघ्न काही अडचण असू दे, तर बाप्पा नेहमी आमच्या पाठीशी उभा असतो, मंडळाच्या पाठीशी उभी असतो.
हा, त्या अडीअडचणी दूर करतात. अरे वा.
आणि दरवर्षी सत्यनारायणची पूजा होते लहान मुलांसाठी. अ, थोडे गेम्स वगैरे होतात, ड्रॉइंग, क्रीडा, एज्युकेशन वगैरेसाठी पण आम्ही हेल्प करतो.
थोडे गेम्स वगैरे, ड्रॉइंग वगैरे घेतले जातात.
मंडळातर्फे यावर्षी आम्ही सगळ्या अ, शाळा वस्तू वाटप केले सगळ्या मुलांसाठी वगैरे आणि सेवा तर चालूच असते.
अरे वा, छान. म्हणजे सामाजिक कार्यामध्ये पण तुमचा हातभार लागतो.
सांग हो.
अरे वा, छान छान, खूप छान वाटले सर. आणि त्याचबरोबर तुमच्या पत्नी, अ, आपलं नाव सांगू शकता का?
मृणाल शेणोय.
ओके, तर मृणाल शेनॉय ही आपल्या देखील अ, बरोबर आहेत. तर आज यांना पूजेचा मान भेटला आहे, तर त्यांना कसं वाटतं ते विचारूया आपण. आज तुम्ही पूजेला बसलेलात ना, तर तुम्हाला बाप्पाच्या चरणी तुम्ही काय जनतेला एक संदेश काय देऊ शकता?
पूजेचा मान दिल्यासाठी महाराष्ट्र मंडळांचे अ, धन्यवाद आहे. बाप्पाची इच्छा होती म्हणून त्यांनी आम्हाला स्वतः इथे बसवलं.
अरे वा, छान छान.
अ, त्याशिवाय होत नाही, म्हणजे समोरून आली पाहिजे इच्छा, त्याशिवाय होणार नाही.
एकदम बरोबर.
आणि संदेश एवढाच आहे की अ, प्रत्येकाने अ, अशीच ही ही जी अ, परंपरा चाललेली आहे ती पुढे तशीच कायम पुढे अ, चालू ठेवावी आणि गणपती बाप्पाचं नेहमी सदैव सगळीकडे नाव आणि अ, नेहमी त्याचंच सगळीकडे जय जयकार असू दे.
बरोबर. अरे.